नमस्कार भावांनो, आज आपण बोलणार आहोत Jalana जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अतिशय छोट्या खेड्यातील एक अमानवीय कृत्य घडलं. त्या कृत्याबद्दल जे काय आहे ती सत्य परिस्थिती आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्याची माहिती मी स्वतः काढलेली आहे. त्यात आपण ज्यांच्यावर एवढा बेकार अन्याय झालाय त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं मत जाणून घेणार आहोत आणि या घटनेचं कशा पद्धतीने जातीय राजकारण काही हरामखोर नेते करतायत त्यांचाही समाचार आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त माझ्या धनगर बांधवांपर्यंत ही माहिती जाणे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा ही विनंती. तर जय शिवराय बांधवांनो, मी तुमचा खास मित्र त्रिशूल, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर हे आहेत कैलास बोराडे, हे धनगर समाजाचे असून शेती मजुरी करतात. परिस्थितीनं अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले. महादेवावर यांची अपार श्रद्धा आहे आणि म्हणजे आपण पाहू नाही शकत असं भयंकर टॉर्चर यांना केलं गेलं. एक लोखंडी लांब नट इस्त्यात एकदम लाल बुंद गरम करून त्याचे चटके दिले, एकदम डेंजर. आणि ह्या सगळ्या प्रकरणावर हे राजकीय लोक कसे मराठा आणि धनगर वाद लावत आहे हे तुम्ही स्वतः आता मीडियावर पाहता. पण खरंच हे नेते सांगतात तशी परिस्थिती आहे का? तर अजिबात नाही. कारण हे संपूर्ण प्रकरण समजून घ्या पहिले. ह्या कैलास बोराडे नावाच्या या युवकाने सकाळी उठून महाशिवरात्रीच्या निमित्त तिथं त्यांच्या गावाशेजारी असलेल्या मंदिरावर प्रसादाची ते भरळ म्हणा किंवा उसळ ही बनवली. सगळ्यांनी ती खाल्ली सुद्धा सकाळी. आणि तिथल्या लोकांच्या सांगण्यानुसार त्याच दिवशी रात्री महादेवाचा प्याला घेऊन हे त्या मंदिरामध्ये आले, नग्न अवस्थेत आले आणि नंतर महादेवाची पूजा विधी वगैरे केली. आणि यांना असं केलं म्हणून त्या अनवा गावातील मराठा आणि माळी समाजाच्या विकृत लोकांनी ते मंदिरातून बाहेर येऊपर्यंत एक लोखंडी सळी गरम करून ठेवली. त्या युवकाला गरम रॉडचे चटके देऊन विकृत अशा गोष्टी केल्या सगळ्या. आणि मी या गोष्टीचा या ठिकाणी भयंकर संताप आणि निषेध व्यक्त करतो. या हरामखोर लोकांना कायदा हातात घेण्याचा कोणताही अधिकार नाही. अरे महादेवाच्या पिंडेला ज्योतिर्लिंग संबोधतात. ही पिंड काय आहे सर्वांना माहित आहे. कोणी कसेही गेले तरी त्या पिंडीचे पावित्र्य अबाधितच राहते. पण या फटके देणाऱ्या विकृत लोकांना महादेव अजून समजलेलेच नाही. या गुन्ह्यातील सर्व आरोपींना कडक शिक्षा व्हावी. कायदा हातात घेणे ही विकृती आहे, तिला कायद्यानंच ठेचावं. एखाद्याने कायदा भंग केला असेल तर त्याला कायद्यानंच ठेचावं. तुम्ही शिक्षा देणारे कोण? आता या प्रकरणावर कैलासचे कुटुंबीय काय म्हणतात ते एकदा बघू. बघा,
काही पाईपलाईनचा वाद झाला होता, तिथे त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच अं, मारहाण केली त्यांना.
बरं, आता मागणी काय तुमची?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आम्हाला.
तिथे नेलं न दारू पाजली, चटके दिली. दर्शनाला गेला तर दर्शनाला मध्ये जाऊ दिलं नाही. आणि त्यानं आवडच योजन करेल होती, तारू तुरु तपून ठेवली होती आणि त्याला धरलं आणि दर्शनाला जाऊ दिलं, बाहेर ओरडन.
म्हणजे यांचा राग जुनाच आहे. यांच्या गावात जलजीवनची पाईपलाईन खोदताना या कैलासनी त्या ठेकेदाराच्या गाड्याला अडवलं होतं. तेव्हा असंच त्या ठेकेदाराच्या एका सोन्या नावाच्या माणसानं याला कैलासला गचांड्या पण दिल्या होत्या, असंही कैलासचा सख्खा भाऊ बोलताना म्हणतो. आता बघू स्वतः कैलास काय म्हणतो या विषयावर. हम्म
दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू. तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून देईल त्यांना.
मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेलते?
मी नऊ साडेनऊ वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून. मी म्हटलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तर तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. मग ते काय मी तिने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली घालून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण कोण तुम्हाला म्हटलं होतं की जेसीबी खाली काढतो?
सोनू जवळ मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग चटकी काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला मारलं. मग ते मला चटकी दिली. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी
त्याचं काही मावा त्याचं मावा काही रोल नाही आहे. हो, मग रोल आहे फक्त सोन्याचा.
नाही, नवनाथ काय ना, नवनाथ भाऊ तिथं होते का?
हा, तर ते म्हणे नवनाथ होता, त्याचं नाव येईनच म्हणे, कसं येईन म्हणे त्याचा भाऊ म्हणून की त्यांना त्याला प्रोत्साहन केलं. ते मोठ्या मोठी जसं काही असं ना त्याचं
पुरस्कार करायला द्यायला तो तिथे नाही ना.
ते बस ते त्यानं त्याचं असं काही त्यांनी टाकलं वाटतं काहीतरी, ते काही मला इतकं वाचता येत नाही.
नाही, आता तुमचा तिथं वाद झाला, नवनाथ भाऊ होते का तिथं?
नवनाथ नावाचं नाव नाव बनवतच ना, मग त्याचं नाव काही रोल आहे ना. मी पहिले सांगेल ना, त्याला सांगितलं तरी तेच त्याचं नाव रोल नाही,
नाही, पण त्याचं नाव काढूनच घ्या असं म्हणून त्याचं नाव सांगू नका, पण नव्हतेच म्हणून त्याचे नवनाथ नव्हते म्हणून.
त्याचं नाव आता इथे काय त्याचं नव्हतंच ना, त्याचं नाव आपण तिथे उल्लेखच करेल ना नाही म्हणून. मी ना नाही सांगेल त्याला, तेच सांगेल ते नाव तर ह्यो स्पेशलच होता तिथे.
तुम्ही काय सांगले तिथं? नाही, नवनाथ भाऊ तुम्ही सांगलंच नाही.
नावच बोलतो सांगितलंच नाही ना, त्याचं नाव सांगितलंच नाही, त्याचं नाव फक्त मी सांगितलं, नाव सांगितलं, मी त्याचं नाव काहीच सांगितलं नाही.
नाही का?
हा, काही नाही होईल ना, होईल ना, त्याचं आपण लगेच चाललो.
दवाखान्यात कुठं चालले? कुठं चालले दवाखान्यात?
कैलास म्हणतो की प्रसाद बनवला होता सकाळी, रात्री नंदीपासून ओढत आणलं, छातीवर बुक्क्या मारल्या, उबडं पडून मारलं, लाल बुंद गरम लोखंडी रॉडनं रट्टे दिले. छायला हे काय चालू आहे? हा म्हणजे काय? विधानसभेच्या निकालानंतर बातम्या आल्या होत्या, मराठीशाही गाडून पेशवाई आली, अशा बातम्या आल्या होत्या, आहे ना लक्षात? पेशवाई म्हणजे मुघलशाही तर नाही ना? आणि पेशवाई एवढी गदळ असेल असं वाटलं नव्हतं. अरे धडाल गुन्हे घडत आहे आणि आरोपी सगळे मोकाट, ना महिला सेफ, ना महापुरुष सेफ, ना माणसं. फक्त एका विशिष्ट पक्षातले नेते, त्यांचे सहकारी हे सगळे सेफ आहे. मी काय म्हणतो, जे कोणी तिथं उभे होते त्या गराड्यात याला चटके देताना त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा. यांच्या पाठीशी जो असेल ना त्याला सुद्धा कठोर कारवाई करा. काही कायदा सुव्यवस्था आहे की नाही या राज्यात? सरकार काय करायला? हे कायद्याचा धाक नाही राहिला.
कोणी कोणाला सळ्यानं जाळायलं, पुरायलं, रोजी बलात्कार व्हायले, इतकी अराजकता या राज्यात कशामुळे माजली? बरं माजली तर माजली, पण काही धाकही शिल्लक नाही राहिला ना शासनाचा, प्रशासनाचा, कशाचाच नाही. या मुख्यमंत्र्यांनी फक्त निव्वळ सुपारी गँग पोसून ठेवलेली आहे, फक्त जातीवाद करणारी, आणि यांच्या नादी लागून इथली जनता फक्त जातीच्या चष्म्यातून ह्या गुन्हेगारांना, गुन्ह्यांना बघत आहे. हे या पोसलेल्या दलिंदर लोकांमुळे. आणि त्या त्या दलिंदरापैकी जी एक ती हाक्या, हे बघा हाक्या काय म्हणतो ऐका.
प्रयत्न करणार आहोत, भेट घेणार आहोत. या मीडियाद्वारे त्यांनी जरा जरी संवेदनशीलता असेल तर या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्या हरामखोर नवनाथ दौंडला पहिल्यांदा अटक करावी. हरामखोर यासाठी म्हणतोय कारण त्याची बॅक हिस्ट्री आहे, कारण तो तालुका प्रमुख आहे, तो मनोज जरांगे बरोबर प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा लावून फिरतो, म्हणून त्याच्या भावाला हे धारिष्ट्य. मनोज जरांगेचा तो साथीदार आहे, त्याच्याबरोबर फोटो आहेत, अनेक कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, राईट हँड म्हणून ओळखला जातो मनोज जरांगे.
मनोज जरांगेंचा हा साथीदार आहे.
साथीदार आहे नवनाथ दौंड, फोटो आहेत आमच्याकडं. काल सभागृहामध्ये छगनरावजी भुजबळांनी ते दाखवलेलं आहे सभागृहाला. हा फोटो पहिल्यांदा मी काढून व्हायरल केलेला आहे.
त्याच्या स्वसमाजातल्या त्या तरुणावर इतका भयंकर प्रकार झाला, त्याचं याला काहीच नाही, पण कुत्र्याला हाडूक गावल्यासारखं मारणाऱ्यांबद्दल एक शब्द पण नाही याचा. पण त्याचा भाऊ जो शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा तालुका अध्यक्ष आहे आणि त्याचे मनोज जरांगे पाटलांबरोबर फोटो आहे, आणि फक्त या दोनच गोष्टीमुळे त्याचा मुळव्याध ठणकाला लागलेला आहे. आणि ते दुसरं गैबान्या भुजबळ, ते काय म्हणतोय बघा एकदा.
मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, मला सरकारला दोष द्यायचा नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला. हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही, सरकारचा नाही, सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं, सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढं क्रौर्य जो आहे कुठून आलाय? या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा. या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत, काही नेते असतील, सर्व पक्षाचे नेते असतील, अध्यक्ष महोदय, काही पत्रकार असतील, काही लेखक असतील, काही विद्वान मंडळी असतील, यांना बोलवा, सगळ्यांनी एकत्र बसा. अध्यक्ष महोदय, हे का निर्माण झालं, कधीपासून निर्माण झालं, कुठल्या भागामध्ये हे हे विषय वाढीला लागले? अध्यक्ष महोदय.
हम्म मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, सरकारला दोष द्यायचा नाही, हे क्रौर्य कुठून आलं, कोणत्या भागात ह्या गोष्टी घडत आहे, अरे वा रे वा, याला जबाबदार कोण आहे? बरं ठीक आहे, तर मग यावर इलाज काय? तर म्हणे सभागृहाने पुढाकार घेऊन बैठक लावावी. हा, आणि त्या त्या समाजातील प्रमुख लोकांची सगळे लोक बोलवावे, सर्व त्या समाजाचे पक्षीय नेते बोलवावे, त्या समाजातील पत्रकार असतील, लेखक असतील, विद्वान मंडळी असतील, सगळ्यांनी बसून ठरवावं. म्हणजे मग ही सगळी विद्वान मंडळी न्याय मिळवून देणार का? सरकार दोषी नाही, कोणी नाही, म्हणजे तिथं काय पुस्तक लिहायचं की न्याय मिळवून द्यायचा? सभागृहात आरोपी पकडा, चौकशी लावा, फाशी द्या, ह्या मागण्या व्हायला पाहिजे होत्या त्यातून. पण यांच्या नेतृत्वात न्याय नाही, जातीवाद झाला पाहिजे असं ठरवून असतंय सगळं. असो, यो पडळकर काय म्हणतो बघा मागच्या दाराच.
तर हे सगळं प्रकरण अ, एकदम टोकास गेलं पाहिजे आणि त्याचा शेवट व्यवस्थित झाला पाहिजे, अशी मागणी आमची सरकारकडे आहे.
जाऊ द्या, द्या टोकास बाबा. या सगळ्यांचा सूर राग एकच की मारणाऱ्या आरोपीच्या भावाचे त्याचे मनोज जरांगे पाटलांसोबत फोटो आहे आणि तो उबाठाचा पदाधिकारी आहे. बस. अरे जवळचा असेल तर फाशी द्या, जवळचा काय, आंदोलनात कोणीही जवळ जातं फोटो काढायला म्हणून मारला का शिक्का? फोटो काढला म्हणून मारला का शिक्का? तुमच्यासारखे धंदे आहेत की काय त्याचे? की सोबत शेती घेतली त्यांनी, सोबत प्रॉपर्टी घेतल्या, की सोबत धंदे आहेत त्यांचे? की काय पाटील म्हणाले ते मोहाच माणूस होय म्हणून, आणि काय त्याला काय शिक्षा देऊ नका म्हणून मोर्चे काढले काय त्याच्या सपोर्टमध्ये? या महाराष्ट्रातला सहाला सहा कोटी मराठा समाज जरांगे पाटलांच्या जवळचाच आहे. मग त्याच्यातला कोणीही गुन्हा केला तर मग काय जरांगे पाटलांना सांगितलं का काय गुन्हा करायला? लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. दोन प्रकरणाची एकत्र तुलना करताना फाशी द्या त्या आरोपीला, जाहीरपणे द्या. जर त्यानं खून केला नसेल तरी पण त्याला सुद्धा जाहीरपणे असेच चटके द्या. त्याच्या बी गांडीत सब्बल कोंबा लाल करून. कोण मधात येते आम्ही पाहतो, आम्ही सोबत आहोत पीडिताच्या. लय झालं आता, इथून पुढे जशास तसं वागायचं, जात नाही गुन्हा बघायचा गुन्हा. आणि अजिबात या नेत्यांच्या तर मागं कोणी लागूच नाही. हरामखोर साले, हे उचले धंदे सोडा म्हणावं यांना या राजकारण्यांचे. त्याला सांगा की हे गरज नसताना जातीमधात आणू नका म्हणा. ते पडळकर झवण्या म्हणते की धनगर समाजावर अन्याय व्हायला. अबे तर मग तू सत्तेत आहे, गृहमंत्री बी तुहाच आहे, मुख्यमंत्री बी तुहाच आहे, काय करायला तुहा गृहमंत्री? काय तुमचा मुद्दा म्हणून असा काही प्लॅन आहे का की असं काहीतरी करून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण, सामाजिक सलोखा बिघडवायचा? तुम्ही एकीकडे बोंबलत हिंडायचं आणि तुमच्या गृहमंत्र्यांना काही कारवाईच नाही करायची, कायदा सुव्यवस्था पाळायचा नाही, लोकांमध्ये निव्वळ अराजकता माजवायची. सत्तेतलेच लोक जर न्याय मागायले तर बाकीच्यांनी काय करायचं बे? भावांनो, एक गोष्ट कायम ध्यानात राहू द्या की जरांगे पाटील ठाम होते म्हणून मस्साजोगचं प्रकरण आज या राजीनाम्यापर्यंत आलंय. नसता तवाच रफादफा झाला असतं. ते वाल्मिकच काय तर ते त्याच्या मागचे पुढचे झंटर फंटर सगळे बाहेर आले असते आणि या तीन महिन्यात अजून तसेच तीन चार प्रकरण पचून सुद्धा गेले असते. हे सरकार घोडे लावल्याशिवाय काहीच करत नाही, याचं उठतच नाही. आणि म्हणून पाटलांसारखा एखादा प्रामाणिक नेतृत्व लाभणं हा अतिशय मोठा भाग्याचा विषय आहे. धनगर बांधवांना हे पुन्हा पुन्हा सांगतो, एकही मराठा आरोपींचं समर्थन करत नाही. आम्ही ठामपणे तुमच्या सोबत आहोत. आणि अन्याय हा अन्याय आहे हो, त्या जातीचा काय संबंध? आणि हीच सत्य परिस्थिती आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा. आपली सामाजिक जबाबदारी म्हणून किमान पाच धनगर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि अशाच बेधडक सत्याची बाजू मांडणाऱ्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.